समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या व्यायामशाळा प्रकल्पासह विविध समस्यांकडे लक्ष वेधले आहे वाघोदे ग्रामपंचायतीतील निधी घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित करत त्यांनी लवकरच माहितीचा अधिकार कायद्यानुसार अर्ज दाखल करण्याची घोषणा केली आहे दीपक पाटील यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी भरतीपूर्व तयारीची गरज व्यक्त केली महिला प्रमुख शुभांगी पाटील यांच्यासोबत चर्चेदरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जा आणि सुविधा सुधारण्याचा संकल्प व्यक्त केला खानदेशी रेल स्टार हर्षदा महाले लवकरच संघटनेत प्रवेश घेऊन जबाबदारी स्वीकारणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली दे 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 मी वर्षापासून कामासाठी आणि त्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल किंवा त्यांना रंगणारे साहित्य असेल व्यायामशाळेचं वाहण्याचं प्रकरण मी देखील त्यात उचललेला आहे ग्रामपंचायत दोन वर्षापासून झालेला भूमिपूजन सोहळा

ते स्टुडंट असोसिएशन मध्ये प्रवेश करत आणि शुभांगी यांनी देखील मला समजून घेतलं आणि जबाबदारी देखील माझं लेटर सोडत असत तसं तयार करून शुभांगी वाढलाने मला सगळ्या कामांची देखभाल देखील दिली त्यांनी मला आशीर्वाद देखील तेवढेच दिले त्यांनी मला मार्गदर्शन हे तेवढेच दिले आणि अनेक पक्षांचं आता राजकीय वर्तुळात खूप मला रोखण्याचं काम देखील चाललेलं आहे परंतु मी विद्यार्थ्यांकडे बघता मी थांबण्याचा हा वाटचा मी थांबणार नाही हे मी लक्षात घेऊन पुढे जाणार आहे यांच्या वारसाची ऐतिहासिक परंपरा चालवण्यासाठी मी कटिबद्ध आहोत दिलेली जबाबदारी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांनी मला दिलेली आहे महाराष्ट्र असोसिएशन ही संघटना आधी कुठेच नाही होती गावातही देखील नाही होती परंतु जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत स्टुडंट असोसिएशन ही बघता बघता खूप चांगली पद्धतीचे काम करत असून तिला रोखण्यासाठी अनेक पक्ष देखील त्या ठिकाणी हे झाले आहेत रोखण्यासाठी मागण्यासाठी मला तिथे येत आहे परंतु मी विद्यार्थ्यांसाठी एक निर्णय घेतलेला आहे की फक्त कुठेतरी मंगायला पाहिजे कारण की राजकीय वर्तुळात आता बघता बघता विद्यार्थ्यांकडे कोणीही लक्ष देत नाही शैक्षणिक मान्यतेमध्ये बघताना अनेक शाळांमध्ये देखील करण्यात येत आहेत विद्यार्थ्यांकडून पैसे असतील काढून वाढून असेल त्यांच्याकडून संदर्भ असेल किंवा त्यांना एल सी गवमेंट न देण्याचा जो अधिकार आहे पैसे घेऊन त्यांना लास घेऊन गवमेंट दिले जातात प्रत्येक कामासाठी मी रोखण्यासाठी पुढे आलेलो आहे आणि मला शुभांजी पाटलांनी पूर्ण पाठिंबा दिला असून लवकरच मला अनेक पक्षांचे येत आहेत जाल तुम्ही पक्ष प्रवेश केला पाहिजे परंतु मी ते न बघता आणि विद्यार्थ्यांसाठी मला पक्ष वीर पक्षात प्रवेश केला तर मला कुठे मला काम करता येणार नाही म्हणून मी संघटनेशी विद्यार्थ्यांचा अनेक काम करेल व्यायामशाळेचा मुद्दा मी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये अतिशय सखोल पद्धतीने सोळा आमदार आमदार यांनी केला असून दोन वर्षापासून ती शाळा त्या ठिकाणी बांधली गेली आहे तो मुद्दा देखील मी त्या ठिकाणी उचललेला आहे मी विद्यार्थ्यांसाठी ठेवणार नाही प्रतिनिधी पंकज पाटील